लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून आपण पुण्यातल्या विविध भागांमध्ये, विविध मतदारसंघांमध्ये फिरून इथल्या नागरिकांच्या, इथल्या मतदारांच्या काय भूमिका आहेत, काय अपेक्षा आहेत हे जाणून घेतोय. त्याच पार्श्वभूमीवरती आज मी आलेली आहे पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरामध्ये. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेलं हे मार्केट यार्ड आहे. इथे जे गाळेधारक आहेत, विक्रेते आहेत, अडते असोसिएशनचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून बातचीत करणार आहोत. त्यांच्याशी बातचीत करून त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विक्रेते आणि अडते असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. चला त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल, सर्वप्रथम तर निवडणुका जाहीर झाल्या, तिन्ही उमेदवार जाहीर झालेले आहेत, काय सध्या मागणी आहे, कसं चित्र एकंदरीतच पुण्यात आणि तुमच्या मार्केट यार्डमध्ये पाहायला मिळतंय?
निवडणुकीची रणधुमाळी अख्ख्या भारत देशात चालू आहे. फक्त विषय असा आहे आमचा व्यापारी दृष्टिकोनातनं की व्यापाराच्या विकासाच्या मुद्द्याचं कोणाकडेच धोरण नाही आहे. जे उमेदवारी जी झालेली आहे, भाजप जे सत्ताधारी आहे त्यांच्याकडनं जी उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे, पण मुद्दे कोणच मांडा ना हो. व्यापाराचा विकास, व्यापार वाढ. आज तुम्ही बघताय एक साईडनी थोडं पेट्रोल 2 रुपये कमी करायचं, गॅस सिलेंडर वाढवायचा, गॅस सिलेंडर कमी करायचं तर इलेक्ट्रिसिटीचं चार्जेस वाढवलेत. व्यापाऱ्यांच्या मेन मूलभूत गरजा, आज हा व्यापारी हा मेन अर्थव्यवस्थेच्या, भारताच्या अर्थव्यवस्था कणा हा व्यापारी. आपल्या देशाचं स्लोगन, पहिलं स्लोगन काय सगळ्यात मोठं स्वातंत्र्यानंतर, जय जवान जय किसान. आज हे किसानाच्या आधारावर सगळं चालणारा देश, त्याच्यावर चालणारी आमची बाजारपेठ, आमच्या बाजाराचा मूळ प्राण हा शेतकरी. या बाजाराच्या सुखसुविधेकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. आज 40-43 वर्ष आली बाजारपेठवरती येऊन. मंडई पहिलं मंडई होती, मंडईनंतर आज हे मार्केट यार्ड झालं. आज या मार्केट यार्डमध्ये ज्या सुखसुविधांचा अभाव, व्यापाऱ्याचा अभाव, आज तुम्ही बघताय की माल यायला त्रास आहे, माल आला तर तो खपायला पण त्रास आहे. एक काळ होता की जे आमच्या आधीच्या पिढीनी, आज आमच्याकडे ज्येष्ठ वारणार आहेत, यांनी कामं केली जेव्हा इथं हजारो टनामध्ये माल उतरत होता आणि तो सेलही होत होता. आज त्याची आवक घटून निम्म्याची पण कमी आलेली आहे आणि सेलची आवक तर अजून कमी झालेली आहे. म्हणजे आज तरी बघा लिंबू, आज उन्हाळ्यात तुम्ही आलेले, भर उन्हाळ्यात लिंबाचे भाव काढायले तरी पण लिंबाची आवक अजून शिल्लक आहे. हे बघण्यासारख्या गोष्टी आहेत की ह्या व्यापारावर कोण देणार आम्हाला तोडगा. आज आमच्याकडं आमची मागणी होती की आम्हाला कोल्ड स्टोरेज पाहिजे. कोल्ड स्टोरेजला तर आता विजेचे मेन कोल्ड स्टोरेजला लागणारी वीज, विजेचे भाव आता सरकारने वाढवलेले आहेत. आम्ही आमचा सुवर्ण मध्य गाठायचा कसा, व्यापार करून आमचं पोट भरण्याचा आणि सगळ्यांना आम्ही सांभाळतो. आमच्याकडे दोन्ही असतात, आमच्याकडे व्यापारी घेणारा घटक तरी आणि आमच्याकडे पाठवणारा घटक पण, या दोघांचा मधला दुवा हा आडतदार आहे.
आज या आडत्याच्या ह्याच्यावर आज बाजारात येणाऱ्या कामगार वर्गाला काम आहे. कामगार वर्गाकडनं आमच्याकडनं मालाकडनं गिराईक, गिरायकाकडनं लास्ट चेन जाते ती जो कंझ्युमर येतो. याचा मेन जो मुद्दा महत्त्वाचा घटक आहे हा आडतदार. हाच आता द्वितीय मनस्थितीत सापडलेला आहे. मी आडते असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. एक काळ होता याच्यापूर्वी की माल सप्लाय भरपूर होत होता आणि तो सेलही होत होता. आज सेलला खूप फरक पडलेला आहे. ठिकठिकाणी उपबाजार झालेले आहेत, ठिकठिकाणी डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं माल डायरेक्ट जातो आहे, नवीन नवीन मॉल्स उभारले जात आहेत. ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, शेतकऱ्याला मिळणारा फायदा आणि आम्हाला मिळणारा फायदा ह्याच्यात जी तफावत आलेली आहे. ह्याच्या आधी पहिलं पट्टीत कमिशन होतं. 2014 साली 16 साली कमिशन गिरायका, 16 साली गिरायकाकडं कमिशन गेलं. काय होतं आहे, इकडनं शेतकऱ्याला मिळतोय कमी दर आणि शेवटचा तो कंझ्युमर त्याला मिळतोय जास्त दर. ह्याच्यामध्ये तफावत फक्त बदनाम होते आमचा आडतदार. आज तुम्ही आमची जर व्यथा ऐकली तर आमच्याकडं फेकलेल्या मालाची आम्ही पैसे पट्टी करून देतो, तेव्हा कोण आमचं हे करत नाही. पण एखादी पट्टी जर कमी भाव झाली तर ती सगळ्या चॅनलला हे जाते. मग आमची अशी इच्छा आहे की जेव्हा आम्ही एखाद्या फेकून दिलेल्या मालाची स्वपदरातनं आम्ही भाडं भरून किंवा त्याची पट्टी करून 2 रुपये 3 रुपयांनी स्वतः खर्च करून तो आम्ही जी पट्टी बनवतो तेव्हा आमचं कुठं डिस्प्ले होत नाही. भरपूर मागण्या आहेत. आताशी तर ही इलेक्शन आली आहे, आज तुम्ही त्या इलेक्शनच्या माध्यमाने का होईना आमच्या व्यापाऱ्यांची भावना, आमची समस्या समजून घ्यायला तुम्ही आज इथं आल्यात, त्यामुळे आम्ही तुमचे आभार मानतो.
लोकशाही धोक्यात आहे, ही वस्तुस्थिती आहे. जो मूळ घटक आहे हा भारत देश हा प्रगतशील देश आहे. या देशामध्ये शेतकरी, कामगार, अडते व्यापारी ह्यांचा मोठा वाटा आहे. ह्या सर्वसामान्य जनता जी या बाजारपेठेमध्ये पोट भरते त्यांच्यावर दुर्लक्ष करण्यात येतं आणि खऱ्या अर्थानं जसं आत्ता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, सर्वसामान्य जनतांवर जो आर्थिक मारा झालेला आहे, सिलेंडर असू दे, महागाई असू दे, पेट्रोल असू दे, दैनंदिन खर्च भागणं हे मुश्किलच झालेलं आहे. आणि म्हणून भाजप आणि भाजपचे सर्व सहकारी असतील ह्यांच्यावर पूर्ण बाजारपेठ नाराज आहे. आणि आम्हाला आमचं काँग्रेस आणि महाविकास आघाडी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील ह्यांचंच धोरण आम्हा सर्व अडते व्यापारी आणि कामगार वर्गाला मान्य आहे. कारण का सर्वसामान्यांचा विचार ह्यांनी तळागाळापासून केलेला आहे आणि हीच आमची एक भावना आहे की त्यांचे आम्ही सर्व उमेदवार महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त मतं देऊन आम्ही निवडून आणणार, हे आम्ही आमचा निश्चय केलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी काही विक्रेते सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काका, आत्ताच यांनी सांगितलं की भाजपचं सरकार आल्यापासून हे सगळं घडतंय, तुम्ही या मताशी सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं?
जो अडते शेतकऱ्यांचं हित जाणतो, व्यापाऱ्यांचं हित जाणतो, त्या आडत्यांचंच सरकारनी आडत बंद केली आणि सर्व कामाला उपबाजार समित्या चालू करून ह्या बाजाराला मोडकळीस कळा आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
काका, तुम्ही कसं पाहताय? आता तुम्ही पण खूप जवळून इथली सगळी परिस्थिती पाहताय, काय वाटतंय सध्या पुण्यामध्ये कसं वातावरण आहे, तुमचा पाठिंबा कुणाला?
आमचा पाठिंबा पवारसाहेबांना, शरदचंद्रजी पवारसाहेब.
का असं म्हणताय?
अहो, तो जाणते राजे आहेत, त्यांनी शेतकऱ्यांचं सगळ्यांचं भलं केलं आहे आत्तापर्यंत, कामगारांचं भलं केलं आहे. मी कामगार आहे इथला, कामगारांच्यासाठी त्यांनी भरपूर केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय की विविध समस्या या मार्केट यार्ड परिसरामध्ये आहेत. या समस्यांवरती इथले जे विक्रेते आहेत, अडते आहेत, ते बोलताना पाहायला मिळतात. काय सांगाल तुम्ही, तुमची काय मागणी आहे? पुण्याचे तिन्ही उमेदवार जाहीर झालेले आहेत, कल कुणाकडे जास्त आहे असं वाटतंय?
आमचा कल हा महाविकास आघाडीकडेच आहे.
काय कारण?
शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे कृषीमध्ये पूर्वीपासून जे काम केलेलं आहे ते काम आज त्यागात कुठल्या नेत्यांनी किंवा कुणी केलं आहे असं मला लहानपणापासून तरी आठवत नाही आहे. जसं मी बघतोय, पाहतोय, राजकारण कळतं आहे, त्याच्यामध्ये मला एवढंच समजतं आहे की जे राजकारण शरद साहेबांनी केलेलं आहे ते कोणी करू शकत नाही. आणि त्यांनी जी प्रगती केली आहे, तळागाळातल्या माणसांपासून प्रगती केली आहे, अडत्यांची प्रगती केली आहे, आमच्यासारख्या छोट्या कामगारांची, विक्रेत्यांची प्रगती झाली आहे. आणि ती प्रगतीला आता कुठंतरी बाधा येते आहे. प्रत्येक गोष्टीवरती कुठले ना कुठले नियम लागले जात आहेत, जे की नियम त्यांच्या दृष्टीने चांगले आहेत पण आमच्या दृष्टीने बरोबर नाही आहेत. तर हे नियम कुठंतरी निघावेत यासाठी आम्ही पूर्णपणे जे आहे ते तुतारी या चिन्हाच्या मागे किंवा महाविकास आघाडीच्या मागे आहोत आणि ते आम्ही पुढे घेऊन जाणार आहे.
तीनही उमेदवार जाहीर झालेले आहेत. प्रचारासाठी कोणी इथे आलं होतं का, किंवा आता सध्या पुणे शहरातच संपूर्णपणे राजकीय वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय, तुम्ही कसे पाहताय?
आम्ही निर्यात एक्सपोर्ट व्यवसायामध्ये आहे, परंतु मार्केटला आम्हाला पाहायला भेटतं आहे की निर्यातीसाठी जे जे वेअरहाऊस पाहिजेत, पॅकिंग हाऊस पाहिजेत, कोल्ड स्टोरेज पाहिजेत, अशी काहीच सुविधा नाही मार्केटला.
पुणे लोकसभेचे उमेदवार आले होते का? म्हणजे वसंत मोरे असतील किंवा मुरली?
हो, आले होते. वसंत मोरे किंवा बाकी मुरलीधर मोहोळ हे कोणीही नव्हते आलेले. पहिल्यांदाच आम्हाला जो वेळ दिलेला आहे तो रवींद्र धंगेकर असतील यांनी दिलेला आहे.
बरं, काका तुम्ही मला सांगा, पुण्यातून जे कोणी खासदार म्हणून निवडून जातील त्यांच्याकडून अपेक्षा काय असतील?
अपेक्षा म्हणजे आपलं जे मार्केट आहे, ह्या मार्केटच्या ज्या सुविधा आहेत ह्या त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजेत. म्हणजे बाकी आम्ही हे जे तिन्ही घटक आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, ह्या तिघांनाच आम्ही निवडून देणार.
बाकीचे उमेदवार कुठेतरी कमी पडतात असं वाटतं का? तुम्ही पुण्यात राहत असाल, तुम्हाला माहिती असेल आता बाहेर काय परिस्थिती आहे.
बाहेर परिस्थिती म्हणजे आता अशी वाटते की जो आता आमचा जो हा इलान आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर हाच पक्ष पुढं जायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
माझ्याबरोबर या ठिकाणी आणखी काही व्यापारी दिसत आहेत जे आत्ता व्यापार करतायत. आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, रोज इथे मार्केट भरतं, बऱ्याच समस्या असतील, तुम्ही खूप जवळून पाहिल्या असतील, काय नक्की समस्या आहेत?
एकंदरीत वाहतुकीच्या समस्या थोड्या भेडसावतात, जास्त प्रमाणात ट्रॅफिक वगैरे जे होतं आहे तर त्या अडचणी थोड्याफार व्यापार करताना जाणवतात. तर त्यासाठी आता जे पुणे लोकसभेचे जे कोण उमेदवार उभे आहेत त्यांनी ट्रॅफिक आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्याकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून व्यापाराच्या ज्या अडचणी आहेत त्या सुरळीतपणे कसा व्यापार आमचा चालू शकतो याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील तर त्याचा प्रामुख्याने त्यांनी मतदान आम्ही करताना तर तो विचार करणारच आहे, पण मतदान करून ते निवडून आल्यानंतर पण त्यांनी त्या गोष्टीसाठी आमच्याकडं प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही पुण्याचे नागरिक आहात, पुण्यात मतदान करता. सध्या पुणे शहरामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा जास्त आहे, कुठल्या उमेदवाराची चर्चा जास्त?
असं उमेदवारांची तिन्ही उमेदवार एकमेकाला तुल्यबळ उमेदवार आहेत आणि तिघांची चर्चा प्रत्येकाच्या ठिकाणी योग्य प्रमाणात चालू आहे. बाकी पुणेकर जनता एकदम सुज्ञ जनता म्हणून ओळखली जाते पूर्ण देशामध्ये, तर पुणेकर नागरिक बरोबर जे कोणाला उमेदवाराला निवडून देतील ते योग्य पद्धतीने निवडून देतील.
मार्केट हा जो भाग आहे हा कृषी उत्पन्न बाजारमध्ये संपूर्ण गावातनं इथनं येणारी सर्व लोकं इथे येतात. परत तसंच त्या हिशोबाने माल खरेदी करायला व्यापारी वर्ग सिटीतनं पिंपरी चिंचवड पार मुंबईपासून येणारी माणसं आहेत. प्रत्येकाच्या बोलण्यातनं जर ऐकण्यात आलं तर बाबा आत्ताचे जे पुण्यामध्ये उमेदवार आहे ते तिघंजणं चांगलेच आहे. मोहोळ साहेब जे आहेत त्यांनी आजपर्यंत मेयरचं काम केलेलं आहे, पहिले त्यांच्या पहिले काम बी चांगलं आहे त्यांचं. त्याच्या पलीकडं जाऊन धंगेकर साहेबांचं काम आहे, ते नगरसेवकाच्यापासून काम करत आहे, तळागाळातलं काम केलं त्यांनी, आमदारकी त्यांनी आत्ता चांगल्या प्रकारे निवडलेली आहे. त्याच्या पलीकडं जाऊन वसंतदादा मोरे आहेत, त्यांनी बी काम आजपर्यंत डॅशिंगमध्ये केलेलं आहे. त्यामुळे या वर्षीची ही तिघांची लढत अशी अतिशय चुरशीची राहील असं वाटतं लोकांना.
पण सध्या तुमचा पाठिंबा कोणाला?
आता आमच्याकडे पाठिंबामध्ये आम्ही व्यापारी वर्ग, व्यापारी क्षेत्रात काम करत असताना आमच्या अडचणी ज्या आहेत, जे कुठे येणार की बाबा मालामध्ये असेल, अमुक असेल किंवा काही कामात असेल, तर ह्या प्रकारे आमचे आजपर्यंत कुठल्या अडचणी आल्या नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती आजपर्यंत राष्ट्रवादीच्या मार्गाने चाललेली आहे. त्यामुळे इथला हा जो भाग आहे जास्ती करून कृषी खात्यातला पवार साहेबांच्या बाजूने चालत राहतो.
माझा जास्तीत जास्त पाठिंबा धंगेकर,
का असं वाटतं
कारण धंगेकर हे सर्वसामान्य घरातून माणूस आलेले आहेत. बाकीचेचा विचार केला तर बाकीचे घरापासून घराणेशाही <clears throat> त्यांच्या पैसे जास्त पैसे हे करणारे, आणि धंगेकरांचं कसं आहे ते गोरगरीब जनतेपासून ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतात. तरी त्यांचा प्रवास बघितला तर आपण त्यांचा प्रचार बघितला तर गाडीवर करतात, कारण मोठाले बघितले तरी मोठे सगळे फोर व्हीलरशिवाय प्रचार करत नाही, कारण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा पर्याय म्हणजे फक्त धंगेकर म्हणून.
तुम्हाला आता मार्केटमध्ये काय समस्या?
मार्केटमध्ये एकच पर्याय फक्त आता सध्या धंगेकरांचं, आणि धंगेकरांचं सध्या वातावरण पुणे जिल्ह्यात नाही.
समस्या काय आहेत पण मार्केट?
मार्केटच्या समस्या काय आहे आता सध्या ट्रॉफिक मार्केटमध्ये एक जादा होतं आहे आणि थोडं काय बाजार भावाला बाजार जास्तीत जास्त वाढावे ही अपेक्षा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज आपण मार्केट यार्ड परिसरामध्ये आले होतो. मार्केट यार्डमधले जे विक्रेते आणि अडते आहेत त्यांच्याशी बातचीत केली. खूप मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत या व्यापारी वर्गाच्या. त्यांना इथे कोल्ड स्टोरेज नाही आहे, तसंच काही प्रमाणामध्ये शेतीमालाला भावसुद्धा मिळत नाही. अशा अनेक समस्या आहेत. या सगळ्या समस्यांवरती पुण्याचे जे कोणी खासदार होतील त्यांनी काम करावं अशी अपेक्षा इथले विक्रेते आणि जे गाळेधारक आहेत त्यांच्याकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्याचबरोबर या भागामध्ये कुठेतरी महाविकास आघाडीला थोडंसं झुकतं माप असल्याचं, त्यांच्याकडेच कल जास्त असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यामुळे पुण्याची जी निवडणूक आहे त्यामध्ये नक्कीच चुरस पाहायला मिळणार आहे. इथले जे मतदार आहेत त्यांचं मत नेमकं कुणाला मिळणार, ते कुणाला पसंती देणार हे खरं तर येत्या काळातच कळेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.